Thank <laughs> you. आमची नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी संपदा ढोके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते मंडळी पावसाच्या सरींनी आपल्या सर्वांची शिवारं अगदी नख शिखान झाली आहे हवामान बदल आपण सर्वजण जवळून अनुभवतोय मात्र या हवामान बदलाचा परिणाम केवळ शेतीपुरता मर्यादित नाही तर तो दुधाळ जनावरांवरही तेवढाच बघायला मिळतो अशावेळी पशु आरोग्य दूध उत्पादन आणि आपले उत्पन्न टिकवून ठेवण्यासाठी गरजेचे आहे योग्य व्यवस्थापन आणि म्हणूनच आज दुधाळ जनावरांचे हवामान अनुकूल व्यवस्थापन याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आमंत्रित तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रशांत पवार सहयोगी प्राध्यापक पशु उत्पादन व्यवस्थापन विभाग मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय मुंबई नमस्कार सर दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे सर आजचा जो आपला विषय आहे दुधाळ जनावरांचे हवामान अनुकूल व्यवस्थापन अर्थात आपण त्यावर चर्चा करणारच आहोत तर तत्पूर्वी आपल्याला बदलते हवामान आणि दुधाळ जनावरांची महाराष्ट्रातील सद्यस्थिती काय आहे याबद्दल काय सांगाल कृषीप्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या देशामध्ये जी काही ग्रामीण अर्थव्यवस्था आहे ही मोठ्या प्रमाणावर कृषीवर आधारित आहे अर्थात आणि कृषीच्या उत्पन्नातील खूप मोठा वाटा हा पशुसंवर्धनने व्यापलेला आहे पशुसंवर्धन आणि कृषी हा भाग आपल्याला कधी अलग करता येणार नाही ना बरोबर आणि ग्रामीण अर्थकारणाच्या ग्रामीण अर्थकारणाला योग्य दिशा देण्याची जी काही क्षमता या विभागामध्ये आहे त्यामुळेच हा एक प्रमुख विषय आपला आहे बदलत्या हवामानानुसार जर आपण प्रामुख्याने महाराष्ट्राबद्दल जर बोलायचा विचार केला तर बदलत्या हवामानाचा फटका आपल्याला देखील बसत आहे प्राणी देखील बसत आहे आजची जर परिस्थिती बघितली महाराष्ट्राची तर महाराष्ट्रामध्ये बदलत्या वातावरणामध्ये जे काही पशुधनामध्ये ज्या काही समस्या येत आहेत याच्या मूळ कारणापासून आपल्याला सुरुवात करावी लागेल अगदीच पशुधनाच्या जर संख्येचा विचार केला पूर्वी आपण बघत होतो की आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या शेतशिवारामध्ये देशी गोवंशाची खूप मोठी मात्रा किंवा संख्या आपल्याला पाहायला मिळायची परंतु या स्पर्धेच्या युगामध्ये जास्त दूध उत्पादन घेण्याच्या लालसेपोटी म्हणा किंवा मा औद्योगिकरणामुळे मानवाने घेतलेली झेप म्हणा याच्यामुळे संकरीकरणाला आपण उजवा कौल दिलेला आहे आणि त्यामुळे विदेशी गोवंश आणि विदेशी गोवंशाच्या माध्यमातून जे आपण आपल्या देशी जनावरांचं जे काही संकरीकरण करून आणलेलं आहे नक्कीच याच्यामुळे दूध उत्पादनात कमालीची वाढ झालेली आहे आणि जास्तीचं उत्पादन घेतल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण देखील बदललेलं आहे मोठ्या प्रमाणावर भरमसाठ दूध उत्पादन मिळत आहे जे काय आय सी एम आरने जे काय रिकमेंड केलेलं आहे तीनशे ग्रॅम दूध त्याच्यापेक्षा आपण सत्तेचाळीस ग्रॅम दूध मानशी दर दिवस एवढं उत्पन्न करून आपण एवढी मोठी झेप घेतली आहे परंतु बदलत्या वातावरणामध्ये जेव्हा मी या पशुधनाकडे बघतो हे संकरित जनावरांचं प्रमाण आणि विदेशी गोवंशाचं प्रमाण आपल्या महाराष्ट्राच्या पठारावर या आपल्या देशी गोवंशापेक्षा कित्येक पटीने मोठं झालेलं आहे आणि जेव्हा हा संख्येचा भाग एवढ्या संकरित जनावरांनी जेव्हा व्यापलेला आहे तेव्हा सरासरी आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती ही अतिशय कमकुवत झाली आहे कारण देशी गोवंश जो होता आपल्या महाराष्ट्राच्या पठारावर निर्माण झालेला इथं रुचलेला इथं वाढलेला त्याला इथल्या स्थानिक जीवजंतूंची सामना करण्याची रोगप्रतिकारशक्ती शक्ती निसर्गाने त्याला दिलेली होती आणि त्यामुळे तो त्याच्यावर टिकाव धरू नव्हता त्याच्यावर एवढे विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळत नव्हते परंतु जेव्हा संकरीकरणाच्या माध्यमातून संकरीत जनावरे वाढली दे विदेशी गोवंश आपल्या गोठ्यात येऊन पोचला तेव्हा नक्कीच मात्र आपल्याला या बदलत्या हवामानाला त्या विदेशी गोवंशाला अनुकूल बनवून घेण्यासाठी विचार करावा लागेल जेणेकरून एक आल्हाददायक वातावरण आपण गोवंशाला देऊ शकू आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगलं दूध उत्पादन देखील मिळेल आणि त्याबरोबरच आपल्याला जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन देखील करता येईल तर एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती मला अशी वाटते की कमकुवत गोवंश आपल्याजवळ आहे अनुवंशिकदृष्ट्या त्याच्यामुळे बदलत्या हवामानामध्ये आपल्याला अतिशय जागृतरित्या आपल्याला या गोष्टींबद्दल अभ्यासपूर्वक लक्ष द्यावं लागेल अगदीच सर तर थोडक्यात अशी सगळी पार्श्वभूमी आहे आणि असं सगळं असताना दुधाळ जनावरांच्या दृष्टीने आपण हवामान बदलास कसे बघता दुधाळ जनावरांच्या बाबतीत हवा बदलत्या हवामानाचा जर विचार केला तर दुधाळ जनावर फक्त चारा खाऊन आणि पाणी पिऊन दूध देत नाही असं नसतं दुधाळ जनावरांचा अनुवंश खूप महत्वाचा आहे आणि ज्या जागेवर तो अनुवंश निर्माण झालेला आहे तर त्या जागेवरच त्याचे शंभर टक्के आपल्याला गुणधर्म दिसून येतात जर त्याची जागा बदलली तर गुणवैशिष्ट्यांच्या प्रदर्शनामध्ये कमतरता भासते जसं की गुदे विदेशी गोवंश विदेशात चांगल्या रीतीने दूध देतं ते जेव्हा भारतात येतात ते अजून कमी प्रमाणात दूध देतं तर स्थानिक प्रजाती आपल्याला चांगल्या दूध देताना यामध्ये दिसतात परंतु बदलत्या हवामानामध्ये दूध उत्पादनाला बरेच घटक कारणीभूत आहेत जसं की वातावरणात ता तापमान आहे आणि तापमान वाढीमुळे जे काही असंख्य बदल या पृथ्वी तलावर होत आहेत या सगळ्या एकमेकांमध्ये साखळ्यांनी एकमेकांमध्ये गुंफलेल्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे जेव्हा वात वातावरणातल्या बदलामध्ये तापमान जे काय वाढतं आहे आता गेल्या आता बरेच ठिकाणी चर्चा आणि शासकीय माहिती देखील उपलब्ध आहे की गेल्या पन्नास ते सत्तर वर्षाच्या दरम्यान पृथ्वीचं वातावरण पॉईंट सात ते एक डिग्री सेंटीग्रेडने वाढलेलं आहे आता हा बदल आकडेवारीमध्ये खूप कमी वाटत आहे परंतु प्रत्यक्षात जेव्हा याचे परिणाम आपण बघत आहोत तर ते अतिशय भयानक आणि विचित्र आहेत याच्यामुळे आपल्या भवितव्यामध्ये मोठमोठी संकटे लिहून ठेवली आहेत उदाहरण देखील आपल्याला आहेत की जे मोठे मोठे हिमनग आहेत ते या वातावरणामध्ये बदल वा वाढलेल्या तापमानामुळे ते समुद्रात कोसळत आहेत वितळत आहेत ते वितळल्यामुळे समुद्राचं पाण्याची पातळी वाढते त्यानंतर जी काही ग्लोबल वॉर्मिंग आहे जे काही ग्रीनहाऊस गॅस इफेक्ट ज्याला म्हणतो आपण की जसं की कार्बन डायऑक्साईड वातावरणामध्ये वाढतो आणि त्याची एक पातळी तयार होते वातावरणाच्या वरती आणि त्याच्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागावरून जी काही उष्णता वाहून बाहेर जाण्याची जी काही क्षमता आहे ती कमी होते आतल्या आत उष्णता दाबल्या जाते किंवा त्याच्या बंदिस्त केली जाते त्याच्यामुळे एकंदरीत पृथ्वीचं तापमान हे वाढत आहे आणि वाढत्या तापमानामुळे होते काय की जनावराला उष्णतेचा दाह जाणवतो त्याला श्वसनाचे श्वसनात अडचणी निर्माण होतात गोठ्यामध्ये अजून उबदार वातावरण जर निर्माण झालं त्याच्यामध्ये कीटक आहेत गोचिड आहेत उ आहेत पिसव आहेत यांची अंडी उपतात यांचे प्रजोत्पादन वाढतं आणि यांची संख्या झपाट्याने वाढते तर जनावरांना ह्या कीटकांच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या वेग वेग आजारांची लागण आणि बाधा होते वाढत्या तापमानामुळे जनावरांचं अन्न खाण्याची पाणी पिण्याची जी काही क्षमता आहे ती कमी होते तर एकंदरीत पाहता या बदलामुळे दुधाळ जनावरांच्या आहारामध्ये खूप मोठी तफावत आणि बदल घडून येत आहे आणि त्याच्यामुळे दूध उत्पादनाला देखील फटका बसण्याची शक्यता आहे तर हे जे दुधाळ जनावरांचे जे काही संबंध आहे बदलत्या वातावरणासोबत हा अतिशय क्लिष्ट आहे आणि दूरगामी परिणाम करणारा आहे बरोबर तर असे असंख्य परिणाम बदलत्या हवामानाचे आपल्याला बघायला मिळतात आहे आणि असे असताना दुधाळ जनावरांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर निवारा फार महत्वाची भूमिका बजावतो त्यामुळे शास्त्रोक्त गोठा बांधणी हे जे आपण म्हणतो तर त्याबद्दल काय सांगाल मॅडम शास्त्रोक्त गोठा बांधणी हा अतिशय महत्वाचा भाग आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दुर्लक्षित केलेला विषय आहे महाराष्ट्रामध्ये जर आपण एका नजरेने जर शेतकऱ्यांना बघितलं आणि त्यांच्या दारातील पशुधनाची अवस्था जर तुम्ही बघितली तर तुम्हाला जाणवेल की सत्तर टक्क्यापेक्षा जास्त पशुधन हे आपलं उघड्यावर बांधलेलं आहे कधीतरी एखाद्या झाडाखाली बांधलेलं असतं किंवा मोडक्या तोडक्या भिंतीच्या आडोशाला बांधलेलं आहे पॉलिथिनचा पेपर वापरून एकदी जुजबी साहित्यांच्या सा सहाय्याने तयार केलेल्या अशा आडोशाला जनावरं बांधलेली असतात आणि जेव्हा निवारा हा आपण त्यांना आरामासाठी दिलेला आहे ता तर अशा पद्धतीचे जर निवारे आपल्या महाराष्ट्रामध्ये असतील तर जनावरांना तिथे बांधल्यानंतर कोणता आराम मिळणार आहे हा एक मात मोठं प्रश्न आहे प्रश्न त्यामुळे जर आपल्याला पशुधनातून चांगलं उत्पादन हवं असेल त्याचं आरोग्यही जोपासायचं असेल तर आपल्याला त्याच्याकडे जातीने लक्ष द्यावं लागेल शास्त्रोक्त पद्धतीच्या गोठ्यांची आखणी आणि बांधणी आपल्याला करून घ्यावी लागेल तर असे काही मुद्दे आहेत की जे आपल्याला शास्त्रोक्त गोठा बांधणीसाठी उपयोगी ठरतील जसे की आता काही मुद्द्यांची रचना ही आपल्याला अनुभवावरून करता येते उदाहरणार्थ आता जे महाराष्ट्रात पूर परिस्थिती निर्माण होत आहे मागच्या दोन वर्षापूर्वी जर आपण बघितलं कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली आणि बांधलेले गोठ्यातले जनावर हे पाण्यात बुडून मेलेत तर ही परिस्थिती उद्भवून आपण काय शिकलो तर शास्त्रोक्त गोठा बांधणीसाठी निदान पहिले जमिनी आणि जागाची निवड करत असताना आपल्या आसपासची अशी जागा निवडा की जी जास्त पर्जन्यामध्ये देखील पाण्याखाली जात नाही की किता तिचा संपर्क तुटत नाही अशा जागेची निवड करून तिथे साधारणतः तीन ते चार फूट उंचीचा चौथरा बांधा आणि त्या चौथाऱ्यावर गोठ्याचं बांधकाम हे आपल्याला करून घेता येईल जेणेकरून अति पर्जन्य जरी झालं तरी त्यामुळे जनावरांचं रक्षण करता येईल किंवा त्या मुक्या जनावरांना रात्रीच्या वेळी आकस्मिक परिस्थिती निर्माण होऊन जीवाला मुका मुकावे लागणार नाही सिमेंट कॉन्क्रीट पत्रा किंवा तुमच्या स्थानिक म बाजारपेठेत जे काही तुम्हाला स्वस्तात मिळेल अशा निविष्टांचा वापर करून तुम्ही शास्त्रोक्त गोठा बांधू शकतात शास्त्रोक्त गो गोठा म्हणजे काय की जनावरांना जास्तीत जास्त आल्हाददायक वातावरण मिळेल प्रत्येक हवामानामध्ये त्याला तिथे आराम मिळेल भरपूर खिळती हवा राहील भरपूर सूर्यप्रकाश त्याच्यामध्ये येईल किंवा जे जंगली श्वापद आहेत ज्यांना आपण त्यांचे नै नैसर्गिक दुश्मन म्हणूयात तर अशा नैसर्गिक आपत्तींपासून त्यांना स्वतःचं रक्षण करण्यासाठी त्या दारी खिडक्यांना जाळ्या लोखंडी जाळ्या तिथे ठेवलेल्या असतील पाण्याचा निचरा आणि सांडपाण्याचा निचरा सा करण्यासाठी तिथे व्यवस्था केलेली असेल तिथे इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था केली असेल जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपल्याला तिथे फॅन लावता येतील थे किंवा आजकाल फॉगर्स बसतात पाण्याचे बारीक स्प्रिंकलर्स किंवा फवारे जनावरांच्या शरीरावर सोडण्याची आपल्याला सोय तिथे करता येईल गोठ्यामध्ये स्वच्छ पाण्याचा चोवीस तास पुरवठा राहील असा एक चांगली पाण्याची व्यवस्था त्याच्यात असायला पाहिजे नंतर गव्हाणीची व्यवस्था चांगली पाहिजे की ज्याच्यामध्ये आपण खाद्य देत आहोत ती जागा स्वच्छ असली चा पाहिजे त्याच्यामध्ये कुठली दुर्गंधी यायला नको तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार जर केला तर एका सुंदर रीतीने आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने गोठे तयार करून जनावरांना आपल्याला तिथे बांधता येईल जेणेकरून असू दे किंवा हिवाळा असू दे जनावरांना त्या आतील वातावरण आल्हाददायक असेल आणि जर जनावरांना आल्हाददायक वातावरण जर मिळालं खास करून दुधाळ जनावरांसाठी तर त्यांच्या दूध उत्पादनामध्ये अतिशय आपल्याला भर दिसून येईल सर याच सोबत एक स्वच्छ दूध उत्पादन अशी संकल्पना आहे तर हे नेमकं का काय आहे आणि हवामान बदलाच्या काळामध्ये आपण हे कसं प्राप्त करू शकतो स्वच्छ दूध उत्पादन म्हणजे हा आपल्या आधुनिकतेचा पुढचा अजून एक टप्पा आहे की आपण दूध उत्पादन कर करतो हे परंपरागत आपला व्यवसाय आहे पण जेव्हा आपण शास्त्र जाणून घेतलं तर शास्त्र जाणून घेतल्यानंतर त्याचं जे उपयोजन आहे या क्षेत्रामध्ये स्वच्छ दूध निर्मिती या संकल्पनेतून झालेला आहे तर स्वच्छ दूध निर्मिती म्हणजे काय की गोठ्यामध्ये अशा पद्धतीचे दूध निर्माण करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करा की जे दूध आपण रुग्ड्या डोळ्यांनी बघितलं त्याच्यामधली कुठे काडी कचरा किंवा घाण दिसणार नाही त्याला कुठला वास येणार नाही किंवा त्याला कुठला वेगळा रंग असू शकणार नाही की जो नैसर्गिक दुधाचा रंग आहे त्या व्यतिरिक्त त्याला दुसरा कुठला रंग असणार नाही त्याचबरोबर त्याला जर सूक्ष्मदर्शकाच्या सहाय्याने जर आपण परीक्षण केलं तर जे जीवजंतू असतात ज्याच्यामध्ये निसर्गता निर्माण होणाऱ्या प्रत्येक खाद्यपदार्थांमध्ये जीवजंतू आहेतच परंतु त्याची एक लिमिट आहे एक परमिसिबल लेवत आहे बरोबर त्या लेवलच्या आत जर ते जीवजंतू त्याच्यात असतील अशा पद्धतीचं दूध निर्माण जर झालं ते मानवी आरोग्यासाठी अतिशय पोषक असेल असा म्हणजे विज्ञानाचा कयास आहे आणि त्यामुळे अशा दुधाला स्वच्छ दूध असं म्हटलं जातं आणि स्वच्छ दुधाच्या निर्मितीसाठी आपल्याला शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावं लागेल किंवा आवश्यक त्या गोष्टींचं आपल्याला त्यांना शिक्षण द्यावं लागेल की ज्यामध्ये जनावरांचं आरोग्य असू देत किंवा दूध काढण्यासाठी जे काय आपण साहित्य वापरतो उदाहरणार्थ दुधाची चरबी असेल तर त्या तिची स्वच्छता असू दे दूध काढणाऱ्या माणसाचा आरोग्य असू देत त्यांच्या सवयींच्या बाबतीत असू दे आजूबाजूचा परिसर असू द्या किंवा जनावर जेव्हा दूध काढत आहे त्या दूध काढत असतानाचा आजूबाजूचं वातावरण कसं असायला पाहिजे या सगळ्या गोष्टींचा त्याच्यात समावेश होतो हे जर वातावरण किंवा वापरणाऱ्या साहित्य आणि त्या हाताळणारी व्यक्ती यांच्यामध्ये जर स्वच्छता असेल तर नक्कीच त्याच्या मार्गाने येणारं आपल्यापर्यंतचं दूध हे नक्कीच स्वच्छ स्वच्छ असेल याबद्दल मात्र शंका नाही अर्थात आणि हे स्वच्छ दूध उत्पादन मिळाल्यानंतर मानवी आहाराचे व्यवस्थापन छान होणार आहे आणि हे मानवी आहार व्यवस्थापन छान तर होतच आहे त्यासाठी महत्वाचं आहे पशुधनाचं आहार व्यवस्थापन तेव्हा दुधाळ जनावरांचे या बदलत्या हवामानामध्ये आहार व्यवस्थापन करण्यासाठी आपण काय सांगाल बदलत्या हवामानामध्ये आहार व्यवस्थापन हा खूप मोठा अभ्यासाचा विषय असतो कारण आहार व्यवस्थापनाबद्दल बऱ्याच वेळा चर्चा होतात आणि जनावरांचा आहार नेमका कसा असायला पाहिजे त्यात कोणत्या घटकांचा समावेश असायला पाहिजे याबाबत सर्वसामान्य सगळ्या शेतकऱ्यांना बहुतेक माहिती आहेच परंतु बदलत्या हवामानामध्ये आपल्याला आहार व्यवस्थापनामध्ये काय बदल करावे लागतील हे जरा वेगळा विषय असू शकतो उदाहरणार्थाखल तुम्हाला सांगतो आप की आपल्याला माहिती आहे की जनावरांना आपण हिरवा चारा देतो आता हिरवा चारा उत्पन्न आपण ज्या जमिनीवर घेतो आहेत आता शेतक महाराष्ट्रात जर विचार केला मॅडम तर जे काही आपण मुख्य पीक घेतो बाजरी असू देत किंवा ज्वारी असू देत मुख्य पीक काढून घेतल्यानंतर जे काय उरलेला कडबा आहे त्याच्या माध्यमाने आपण जनावरांचा आहार व्यवस्थापन हे ढोबळमाराने करत असतो तर आजकाल शेती व्यवसायामध्ये भरमसाठ प्रमाणात रासायनिक फवार्यांची आणि रो कीटकनाशकांची फवारणी होत आहे आणि असे आढळून आले आहे की फवारणी केल्यानंतर ठराविक कालावधीच्या आत जर जनावरांचे खाद्य म्हणून जर गव्हाणीत पडलं तर त्याचे ट्रेस मिन ट्रेस इलेमेंट्स ज्याला सूक्ष्म कणाच्या रूपाने ते जनावरांच्या शरीरात प्रवेश करतात आणि जनावरांच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर पेशी पातळीपर्यंत पोहोचतात आणि त्याचा निसरा दुधाच्या मार्गाने देखील होऊ शकतो त्याच्यामुळे ही धोक्याची घंटा आहे की जर शे जनावरांच्या आहारामध्ये अशी जर विषारी अन्न घटक जर पोहोचत असतील तर तिथे आपल्याला मात्र त्याचं रोकथाम करण्यासाठी तेया काही प्रयत्न आपल्याला करता येतील का याच्याबद्दल आपल्याला नक्कीच काहीतरी का पाय पाय उचलावे लागतील त्यासाठी आपल्याला गायरान विकासाचे कार्यक्रम हाती घेता येतील किंवा एकात्मिक व वैरण विकासासाठी ग्रामपंचायत स्तरावर आपल्याला काही प्रयत्न करण्यात करता येतील लोकसहभागातून आपल्याला फक्त चारा पीक निर्मितीसाठी आपल्याला सामूहिक शेतीसारखे प्रयोग करता येतील तर अशा माध्यमातून जर चांगले सेंद्रिय पद्धतीचं जर चारा जर जनावरांच्या गवाणीत पोचत असेल तो आगामी काळामध्ये बदलत्या वातावरणामध्ये नक्कीच आहार व्यवस्थापनामधला हा मोठा टप्पा असेल कारण हिरव्या चाऱ्याबरोबरच चा आपण कोरडा चारा देतो त्यासोबतच चा आपण त्याला खुराक देखील देतो आज बाजारात जर खुराकांची किंमत बघितली तर तीस ते पस्तीस रुपये प्रति किलो या दराने खुराक उपलब्ध आहेत तर सगळ्या शेतकऱ्यांना हे आर्थिकदृष्ट्या परवडतात असे नाही त्याच्यामुळे प्रत्येक पशुधनाच्या वाट्याला हा खुराक येत नाही बरोबर त्यांच्या वाट्याला एक तर कोरडा कडबा येतो आणि राणावनात वाढलेलं गवत जातं जे जी त्याला पावसाळ्यानंतर दोन चार महिने मिळतं तर व वर्षातले सात आठ महिने तर त्याला फक्त कोरड्या आणि निकृष्ट चाऱ्यावरच आपले स्वतःचं चा गुजराण करावी लागते त्यामुळे घरगुती पद्धतीने खुराक कसा निर्माण करता येईल आणि तेही चांगल्या दर्जाचा कसा असेल याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून जर त्यांच्या सहभागातून प्रत्येक जनावरापर्यंत जर सुयोग्य आणि सकस आहार जर पोचत असेल तर नक्कीच दुधाळ जनावरांसाठी बदलत्या हवामानामध्ये आहार व्यवस्थापनातला हा अतिशय मोठा टप्पा असेल असं मला बदलत्या हवामानाच्या अनुषंगाने निवारा व्यवस्थापन असेल किंवा आहार व्यवस्थापन असेल अर्थात यावर आपण अगदी विस्तृत असे असे मार्गदर्शन केलेले आहे या व्यतिरिक्त आणखी काही धोरणात्मक गोष्टींचा समावेश आपल्याला व्यवस्थापनामध्ये करता येईल का धोरणात्मक बदल केल्याशिवाय आपल्याला दूरगामी प पशुधनाचं व्यवस्थापन करणं अतिशय कठीण होणार आहे तर धोरणात्मक गोष्टींमध्ये काही ठळक मुद्दे मला सांगता येतील की जसं की तुमचं नियमन महत्त्वाचं आहे, आहे। संकराचं नियमन करणं पशुधनाची संख्या आपल्याला नियमित करावी लागेल त्याच्यामध्ये जे काही निरुपयोगी जनावरे आहेत अनुत्पादक जनावरे आहेत अशा जनावरांची संख्या नियमन करण्यासाठी आपल्याला एक धोरण राबावे लागेल ज्याच्यामध्ये जे नर आहेत त्या नरांचं खच्चीकरण असू देत किंवा आपल्या कळपातून चांगल्या दर्जाची जनावरे निवडणे आणि त्याच जनावरांना फक्त संधी देणे पुढची पिढी निर्माण करण्यासाठी इतर जे निरुपयोगी प प्राणी असतात किंवा कमी उत्पन्न देणारे प्राणी आहेत अशा प्राण्यांना ती संधी देण्यात येऊ नये जेणेकरून कमी दर्जाचं जे काही संख्या आहे प पशुधनाची ती वाढेल तर अशा पद्धतीचं नियमन आपल्याला करावं लागेल त्यानंतर पशुधनाचा आरोग्य कार्डसारखी संकल्पना आपल्याला राबवता येते का याच्याबद्दल आपल्याला विचार करता येईल की आरोग्य कार्डामध्ये त्या पशुधनाला जे काही आजार होतील त्याच्यावर काय उपचार झालेले त्याची थंबूत माहिती एक रेकॉर्डच्या माध्यमातून तिथे उपलब्ध असेल आणि पशुवैद्यकांना आणि तसंच जे धोरण निर्माण करते आहेत त्यांना देखील त्याच्यावर आपल्याला एक चांगल्या रीतीने त्याच्यावर निर्णय घेता येतील अशा गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल त्यानंतर नियमित लसीकरण आणि जंत निर्मूलन या गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतील शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांना आवाहन करून दरवर्षी ज्या पद्धतीने शासनाने ठरवून दिलेलं वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार लसीकरण आणि जंतनिर्मूलन हे आपल्याला करून घ्यावं लागेल त्यानंतर देशी प्रजातींचे जे काही गोवंश आहे यांचं देखील संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी आपल्याला धोरणात्मक बदल करणे गरजेचे आहे कारण आपण सुरुवातीला चर्चा केली की देशी गोवंश हे किती कणखर आहे संकरित जनावरांच्या तुलनेने त्यामुळे देशी गोवंशाचा टक्का आपल्याला नक्कीच वाढवावा लागेल धोरणात्मकदृष्ट्या बदल करून शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावं लागेल आजची परिस्थिती अशी आहे की देशी गोवंशाला एकतर ते दूध उत्पादनामध्ये कमजोर आहे कमी प प्रमाणात दूध देतात त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पसंती अशा शे जनावरांना येत नाही त्याच्या उलट जर धोरणात्मक बदल केला की शेतक देशी जनावरांपासून मिळणाऱ्या दुधाला जर किंमत चांगली मिळायला लागली तर नक्कीच त्याकडे शेतकरी पुन्हा एकदा वळेल आणि आपली जी काही श्रीमंती होती देशी गोवंशाच्या बाबतीतली ती महाराष्ट्रातली श्रीमंती पुन्हा आपल्या दराशी येईल अशी मला नक्कीच खात्री त्यानंतर शेणखत निर्मितीचे आपल्याला प्रोत्साहन द्यावं लागतील की शेणखत निर्मिती आज अतिशय प्राथमिक स्तरावर आहे आपण शेतकरी शेणखत निर्मिती ही अतिशय परंपरागत पद्धतीने करतो परंतु जर गाईच्या शेणापासून जर आपण चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं शेणखत निर्माण केलं तर जमिनीचा कस वाढवण्यासाठी ते खूप अतिशय मोलाची साथ आपल्याला कृषी क्षेत्राला मिळणार आहे आणि मित्र म्हणतो मोठमोठ्या मॉल्समध्ये देखील गाईचं शेणखत विकत मिळायला पाहिजे आज इतपत परिस्थिती निर्माण होत आहे आज शेत शासनाने देखील नारा दिला की माती वाचवा कारण कृषी क्षेत्रामध्ये चुकीच्या पद्धतीने जे काही शेतीची मशागत होत आहे आणि व भरमसाठ रासायनिक खतांचा जो वापर होत आहे त्याच्यामुळे जमिनीचा पोत अतिशय घालावलेला आहे आणि जमीन नापिकीकडे वळत आहे तेव्हा अशा परिस्थितीमध्ये माती वाचवाय हे धोरण जर आपल्याला अवलंबवायचं असेल तर त्याच्यात शेणखताशिवाय पर्याय उरणार नाही आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी खरंच शेणापासून जर शेणखत निर्मितीचा जर प्रयोग केला तर हा अतिशय मोठा प्रयोग असेल याच्यासाठी देखील धोरणात्मकदृष्ट्या आयोजन कर नियोजन करणे अतिशय महत्त्वाचे आहे तसेच चारा प्रक्रिया आणि चारा बँक यांची निर्मिती जसं की मोरघास असेल मोरघास प्रयोग आपल्याला करता येईल छोट्या छोट्या मोरघासाच्या बॅग्स वापरून आपल्याला मूरघास निर्मिती करता येईल जेणेकरून प्रतिकूल हवामानामध्ये किंवा अतिपर्जन्याच्या काळामध्ये आपल्याला दुधाळ जनावरांना चाऱ्याची कमतरता भासणार नाही आणि टंचाई निर्माण होता होणार नाही याची काळजी घेता येईल तर सर ते शेवटी आपल्या शेतकरी बंधू भगिणींना आपण काय संदेश द्याल ते शेवटी मी शेतकरी बंधूंना एवढंच सांगू इच्छितो की आधुनिकीकरण आणि यांत्रिकीकरण यांच्या सहाय्याने आपला स्वतःचा Uh, विकास करून घेण्यासाठी प्रचंड वेगाने माणूस जेवढा पुढे जात आहे तर त्या वेगामध्ये त्याला निसर्गाच्या नियमांना डावलून चालणार नाही निसर्गाला सोबत घेऊन आपल्याला हे सगळं करावं लागेल निसर्गाकडे चला या उक्तीनुसारच आपल्याला पशुसंवर्धन आणि संगोपन त्याचं करावं लागेल आणि त्या माध्यमाने संपूर्ण मानवी समाजाला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं स्वच्छ दूध आपल्याला उपलब्ध करून द्यावे लागेल त्यासाठी जी काय प्रशिक्षण किंवा माहिती असेल आवश्यक असेल तर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आणि त्यांच्या अधीनस्थ असलेले जे काही महाविद्यालय आहेत इथे शेतकरी बंधू संपर्क साधू शकतात आणि त्यांना आवश्यक असलेली ती माहिती मिळवून ते आपल्या पशुसंवादाला एक नवी दिशा देऊ शकतात तर मंडळी हवामान बदल अर्थात अटळ आहे आपला त्यावर ताबा नाही मात्र अशा काळामध्ये दुधाळ जनावरांची योग्य ती काळजी घेणे नक्कीच आपल्या हातात आहे त्यामुळेच संतुलित आहार स्वच्छ निवारा आणि आजच्या मार्गदर्शनातून आपल्याला समजलेल्या उपाययोजना यांचा अंतर्भाव जर आपण आपल्या व्यवस्थापनामध्ये केला तर नक्कीच यश दूर नाही तेव्हा या यशासाठी आपल्याला मनस्वी शुभेच्छा आणि आज हे सारं साध्य करण्यासाठी आवश्यक असे मार्गदर्शन सर आपण आपल्या शेतकरी बंधू भगिनींना केले त्याबद्दल मी आपले आभार मानते खूप खूप धन्यवाद धन्यवाद